त्याच्यानंतर र, फक्त याला गाठ नाहीये. र काढताना एक हाफ सर्कल काढायचा आणि त्याला तिरपी रेष द्यायची. एकदम इझी, काही अवघड नाही र काढताना. याला पण गाठ अशी फिरवायची गरज नाही इथं. हाफ सर्कल असा, हा पहिला स्ट्रोक आणि अशी तिरपी रेष काढायची. हा दुसरा स्ट्रोक आहे. त्याच्यानंतर शिरोरेषा, हा 3 नंबरचा स्ट्रोक आहे. 3 स्ट्रोकमध्ये र हा अक्षर तयार होतो. सोपा आहे ना र काढायला? आवाज येतोय का?
हो सर. हो सर.
ओके.
हो सर. हो सर.
हे बघा, हा पहिला स्ट्रोक आहे.
हो सर.
त्याच्यानंतर हा दुसरा, ही तिरपी रेष आणि त्याला टोपी द्यायची.
हो सर.
3 नंबरचा स्ट्रोक, एकदम इझी.
हो.
ओके. हे बघा, हा हाफ सर्कल, तिरपी रेष, वरून खाली यायचं. हा 2 नंबरचा स्ट्रोक आणि टोपी 3 नंबरचा स्ट्रोक आहे, शिरोरेषा. सगळ्यात सोपं अक्षर आहे र.